फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
Kankavli नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये अत्यंत चुरस झाली बघायला आपणास मिळते. समीर नलावडे जे भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, त्यांनी अगदी मुसंडी मारलेली आहे प्रचारामध्ये. डोअर टू डोअर प्रत्येक वार्ड वाईज ते सध्या मतदारांच्या गाठीभेटी घेतात. आपल्यासोबत आहेत समीरजी. समीरजी, काय सांगाल? बघितलं तर संपूर्ण शहरामध्ये आपण फिरताय. उमेदवारी अर्ज दाखल करायच्या आधीच आपण प्रचाराला खरं म्हणजे सुरू सुरुवात केली होती. आता आपण वॉर्ड नंबर चारमध्ये फिरताय. कशा प्रकारचा मतदारांचा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय उत्स्फूर्त प्र प्रतिसाद मतदारांचा आहे, कारण गेली साडेसात वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून जो आम्ही विकास केला आहे त्याची पोचपावती येणाऱ्या तीन डिसेंबरला सर्व कणकवलीतील नागरिक आम्हाला देतील एवढे विश्वासाने सांगतो. कणकवली शहराची जी डेव्हलपमेंट झाली आहे, कणकवली शहराचा जो विकास दोन हजार अठरा नंतर जो झाला आहे, जशी भरारी घेतली आहे तशीच भरारी उद्याच्या निवडणुकीमध्ये मताच्या रूपानं कणकवली शहरातील जनता मला आणि माझ्यासहित सर्व सतराच्या सतरा नगरसेवकांना विजयी करतील.
मतदार म्हणतात की नाही समीरजी, आमका तुम्हीच होयास, अशा प्रतिक्रिया येतात. ह्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहेत खरं म्हणजे.
ते मतदारांचा आशीर्वाद आहे. मग मीच समीर पाहिजे किंवा नाही, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो आपण विकास केला आहे, राणे साहेबांच्या माध्यमातून जो विकास केला आहे, पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून जो कणकवली शहराचा कायापालट झाला आहे, जे शहरामध्ये विणलेलं वेगवेगळ्या प्रकारचं जाळं आहे जे रस्त्याचं, त्याच्यानंतर वेगवेगळी विकास कामं केले, त्याची पोचपावती म्हणून त्यांना आम्ही पाहिजेत. म्हणून आम्ही सांगतो की अजून जर शहर डेव्हलप व्हायला पाहिजे असेल तर भारतीय जनता पार्टीची सत्ता या कणकवली नगरपंचायतीवर बसली पाहिजे.
आपल्यासोबत वॉर्ड नंबर चार मधील उमेदवार आहेत माधवी मुरकर. माधवीजी, खूप खूप अभिनंदन. समीरजी स्वतः तुमच्या विजयासाठी इथं तुमच्यासोबत डोअर टू डोअर प्रचार करतायत. मतदारांच्या प्रतिक्रिया कशा येतात?
एकदम खूप छान आहेत सगळी, आम्ही तुमच्यासोबतच आहोत असं सगळेजण सांगतायत आणि सगळी आहेतच आमच्याबरोबर, कारण त्याच्या आधी मी पण नगरसेविका म्हणून होते, त्यावेळी पण आम्ही बऱ्यापैकी कामं केलेली आहेत. समीरजी पण आमच्याबरोबर होतेच तेव्हा आणि छान प्रतिसाद छान आहे एकदम अगदी.
पालकमंत्री सोबतीला आहेत, भाजपा केंद्रात आणि राज्यात सत्तेत आहेत, पालकमंत्री तुमच्या हक्काचे आहेत.
हो, आणि हा त्यामुळेच आम्ही हे पाऊल उचललं. हां, त्यामुळेच आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. आता हे भाजपमध्ये जर तू सोबत सक्रिय व्हायचं आम्ही आता त्याच्यासाठीच निर्णय घेतला आहे.
भाजपसोबत म्हणजे स सक्रिय सक्रिय होण्यासाठीच झाले आणि समीरजीने हे साधारण हे केलेलं आहे.
आणि समीर आणि सुप्रिया ह्या दोघांनीही म खूप हे केलं आहे आणि त्यांच्यासाठी आणि नितेश राणेंनी त्यांनीसुद्धा खूप हे केलं आहे आम्हाला, त्यांच्यासाठी आम्ही.
काय आवाहन कराल वॉर्ड नंबर चार मधील मतदारांना?
हां, ज्यांच्या ज्या काही नियोजित ज्या गरजा असतील त्या आम्ही पूर्ण करायचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू नक्कीच.
तर ह्या होत्या माधवी मुरकर आणि समीरजी नलावडे, जे डोअर टू डोअर प्रचार करतायत. कणकवली शहरामध्ये बघितलं आपण तर वॉर्ड नंबर चारमध्ये सध्या ते प्रचार करतायत आणि संपूर्ण मतदारांच्या गाठीभेटी घेतायत. त्यांना आपलं आव्हान जे आहे निवडणुकीच्या दरम्यान ते करतायत आणि कणकवली शहराच्या विकासासाठी आम्हाला मतदान द्या, भाजपाच्या कमळ निशाणीवरती मतदान करा आणि नगराध्यक्षासहित सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार सुद्धा विजयी करा असं आवाहन करताना दिसून येत आहेत. कॅमेरामन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.